माजी सभापती सौ मनीषा प्रकाश बागल यांना लेंगरे जिल्हा परिषद गटातून तसेच पंचायत समिती लेंगरे गणातून भूड गावाच्या माजी सरपंच पायल निवास कदम यांना उमेदवारी जाहीर होताच संपूर्ण गटात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. जनसामान्यांशी थेट नाते असलेले, सातत्याने लोकहितासाठी काम करणारे महिला नेतृत्व म्हणून ओळख असलेल्या मनीषा बागल यांनी प्रचाराच्या सुरुवातीपासूनच आघाडी घेतली असून लेंगरे जिल्हा परिषद गटातील राजकीय हालचालींना वेग आला आहे. मनीषा बागल यांनी लेंगरे गटातील गावांमध्ये प्रचाराचा धडाका लावला असून गृहभेटींच्या माध्यमातून थेट मतदारांशी संवाद साधण्यावर भर दिला आहे. प्रचारादरम्यान त्यांनी शिवसेनेच्या माध्यमातून झालेल्या विविध विकास कामांची आणि योजनांची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवत निवडणुकीत साथ देण्याचे आवाहन केले. खानापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार suhas babar, विटा नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष अमोल बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली लेंगरे जिल्हा परिषद गटात अनेक विकासाच्या योजना राबवणार आहे. खानापूर पंचायत समितीच्या सभापती पदाच्या कार्यकाळात अनेक विकास कामांना न्याय देता आला आहे. या पुढील काळात जिल्हा परिषद सदस्य पदाच्या माध्यमातून अनेक विकास कामांना न्याय देण्याचा निर्धार आहे. शिक्षण, आरोग्य, रोजगार, वाडी वस्तीकडे जाणारे रस्ते, पिण्याचे पाणी व मूलभूत सुविधा या प्रश्नांवर ठोस काम करणार असल्याचे सांगितले. तसेच पंचायत समिती लेंगरे गणातून उमेदवारी करत असलेल्या पायल निवास कदम यांनी आपल्या सरपंच पदाच्या कार्यकाळात उल्लेखनीय काम केले आहे. समाजकारणात व राजकारणात सक्रिय असलेल्या पायल निवास कदम यांनीही मतदारांना घरोघरी भेट घेत दमदार सुरुवात केली आहे. भागातील गावामध्ये असलेला जनसंपर्क वाढवला आहे. एकूणच मनीषा बागल व पायल कदम यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.